अय नारायण नारायण अय नारायण अशा नामाचा उच्चार झाल्याबरोबर भगवान परमात्म्याचे असणारे विष्णुदूत त्या ठिकाणी हजर झाले आणि विचारलं, काय काम आहे सांगा. तेव्हा यमदूत विचारतात, तुम्ही इकडे कसे? आणि विष्णुदूत विचारतात, तुम्ही इकडे कसे? तेव्हा विष्णुदास याने आमच्या मालकाचं नाव घेतलंय म्हणून याला सोडवण्यासाठी आम्ही आलोय. आणि यमाचे दूत सांगू लागले, आयुष्यभर वाईट कर्म केले, वेश्येच्या संगतीमध्ये राहिलाय, कर्मकांड करणं सोडून हा नाना त्या प्रकारचा भोग घेऊ लागलेला आहे. ठीक आहे. तेव्हा यमदूत आणि विष्णुदूतांचा असणारा संवाद भागवताने सांगितलाय. विष्णुदूत पटवून देतात, अरे हा जरी नारायणाचं नाव घेतलं परंतु ते आमच्या मालकाचं नाव आहे. आणि यमदूत सांगतात, अरे नारायण म्हणजे कोण? याचा असणारा तो पुत्र आहे, त्या मुलाचं नाव नारायण आहे. तेव्हा विष्णुदत्ताने सांगितलं, अरे त्याच्याही मुलाचं नाव नारायण असेल, परंतु त्याच्या आधी कोणाचं तरी नाव नारायण असेल ना? हो म्हटले, होतं. कोणाचं? अहो भगवान विष्णूचं. आणि मग ठीक आहे, आता मला सांगा की त्या भगवान विष्णूचं नाव नारायण असेल आणि याने जर त्या नारायणाचं नाव घेतलं असेल तर आम्ही याला नेण्यासाठी आलेलो आहोत, तुम्हाला जावं लागेल. भागवताने सांगितलं, पुत्राची लोभे दुष्ट म्हणे नारायण. पुत्राच्या लोभाने जरी तो दुष्ट नारायण म्हणत असा तरी भगवान परमात्मा प्रगट झाले आणि त्याला त्या ठिकाणी सोडवलं. पुढे भागवताने सांगितलं, ठीक आहे की कोणत्याही रूपाने भगवंताचं नाम चिंतन घेतलं तरी उद्धार होणार आहे. सांकेत्यम परिहास्यम वा स्तोभम हेलनमेव वा सांकेत्यम. बघा, आता आम्ही महाराज मंडळी कुठेतरी गावामध्ये गेलो की चार लोक विचार करतात, घरचा कामधंदा सोडून पारावर बसलेले आले वाटतं पांढरे बगळे. महाराज बरोबर आहे का? लोक म्हणतात काय कपडे, काय उपरणं, काय कोट, काय गंध, काय मोठी गाडी. लोक विचार करतात आणि काही काही टवाळखोर म्हणतात, या जय हरी माऊली जोरात. परंतु शास्त्रकार सांगतात, बघा त्याही रूपाने जय हरी जरी म्हटलं असेल, सांकेत्यम सोबम हेलनमेव वा, तरी भगवान परमात्म्याचं नाम घेतं ते उद्धाराला कारणीभूत ठरत असतं. बघा, आमचे गुरुवर्य नेहमी सांगायचे, भागवत शिकत असताना श्रीधाम वृंदावनमध्ये आम्ही परिक्रमा करायचो श्रीधाम वृंदावनाची रोज 14 किलोमीटरची परिक्रमा. आणि परिक्रमा करत असताना बाबा सांगायचे, थंडी वाजली की तुम्ही असं अंग चोरून आपण काय करतो, हो हो, बरोबर आहे ना माता माऊल्या? त्यावेळेला बाबा सांगायचे, अरे हो हो करण्यापेक्षा आपण काय गिधाड आहेत का हो हो करायला, त्याच्यापेक्षा राम राम राम, कृष्ण कृष्ण कृष्ण, राधा राधा राधा, अरे हे म्हणा, पाप वाढण्यापेक्षा पुण्य वाढेल, भगवान परमात्मा सोडवतील. पुढे सांगितलं राजाला, राजा अरे कोणत्याही रूपाने देवाचं नाम चिंतन केलं की भगवान परमात्मा सोडत असतो, ठीक आहे. आणि याच स्कंदामध्ये ध्यानाने केलेलं भगवान परमात्म्याचं रक्षण. पुढे सांगितलेलं आहे देवाचं ध्यान केलं पाहिजे.
समचरण सरजम सांद्र निलांबुदाभम जगनन हित पाणी मंडन मंडनानम तरुण तुलसी माला कंधरम कंज नेत्रम सदै धवल हसन विठ्ठलम चिंतयामी. तुकोबरा देवाचं ध्यान करतात. सुंदर ते ध्यान उभाविटेवरी करकटावरी ठेवून या. पूर्ण अभंग जर पाहिला, देवाचं ध्यान केलेलं आहे. देवाचं ध्यान जरी केलं तरी खऱ्या अर्थाने भगवान परमात्मा सांगता, प्रमाणम भवाब्दे रिदम मामकानम नितंब करा बेदृतो एन तस्मात. भगवान परमात्मा सांगतात, या भवसागर तरता कार्य करीत असता चिंता, पैल उभा दाता कटीकर ठेवून या. ध्यानाने केलेलं रक्षण भगवान परमात्मा उद्धार पावत असतात, उद्धार करत असतात. पुढे खऱ्या अर्थाने वृत्रासुराचं आलेलं आहे आणि वृत्रासुराचं चरित्र सांगून हा स्कंद खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाप्ती झालेली आहे. आपल्याकडे अर्धा तास शिल्लक आहे, आपल्याला समुद्र मंथनापर्यंत जायचं आहे. 8 वाजलेले आहेत. सर्वांना विनंती आहे, बसलेले पुरुष वर्ग एकदा मंडपामध्ये या. इकडे पारावरती बसलेल्या माता माऊल्या सर्वांनी.